नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि बेसिक ब्लड टेस्ट समजून घेणार आहोत. CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट. आपल्या आरोग्याचं पहिलं आरशासारखं चित्र दाखवणारा हा टेस्ट आहे. CBC म्हणजे नेमकं काय? त्यातील तीन प्रमुख गोष्टींची तपासणी होते: red blood cells, white blood cells आणि प्लेटलेट्स. प्रत्येकाचं काम वेगळं आणि खूप महत्वाचं असतं. नंबर 1 म्हणजे हिमोग्लोबिन आणि RBC. RBC आणि हिमोग्लोबिन यांचं काम म्हणजे शरीराच्या प्रत्येक भागांपर्यंत ऑक्सिजन पोहोचवणे. हे कमी असल्यास आपल्याला थकवा, चक्कर, अशक्तपणा असे लक्षणे दिसू शकतात. याची नॉर्मल रेंज पुरुषांमध्ये 13 ते 17, महिलांमध्ये 12 ते 15 अशी असते. नंबर 2, WBC. शरीराची सुरक्षा करणारी व्यवस्था असेही म्हटले जाते याला. व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे शरीराची एक डिफेन्स आर्मी असते. याची संख्या वाढली तर शरीरात कुठेतरी इन्फेक्शन असू शकतं आणि कमी झाली तर इम्युनिटी कमी असल्याचे संकेत असू शकतो. याची नॉर्मल रेंज साधारणतः 4000 ते 10,000 पर्यंत असते. नंबर 3, प्लेटलेट्स. प्लेटलेट्स कमी असतील तर सहज रक्तस्राव होणे, निळे डाग पडणे, जखम लवकर न भरणे अशी लक्षणे दिसू शकतात. प्लेटलेट जास्त असतील तर काही वेळा क्लॉटिंग संबंधित धोका वाढू शकतो. प्लेटलेट्सची नॉर्मल रेंज 1.5 लाख ते 4.5 लाख. आता CBC test कधी करावी? जर तुम्हाला अशी लक्षणे दिसत असतील तर CBC test करणं उपयोगी ठरतं. वारंवार ताप येणे, सतत थकवा येणे, चक्कर येणे, अचानक वजन कमी होणे, अंगावरती निळे डाग पडणे किंवा व्हायरल इन्फेक्शनची शंका असणे, हे एक बेसिक टेस्ट आहे आणि डॉक्टर बहुतेक वेळा पहिल्यांदा सुचवतात. CBC साठी तयारी काय? CBC साठी सहसा फास्टिंगची गरज राहत नाही, तरीही डॉक्टरांनी सांगितल्यास विशिष्ट वेळी टेस्ट करा. टेस्ट पूर्वी भरपूर पाणी प्या, यामुळे ब्लड कलेक्शन करणं सोपं होतं. CBC report कसा वाचावा? म्हणजे CBCचं सौंदर्य म्हणजे लहान बदल सुद्धा तुमच्या शरीरात काय चाललं हे याचा अंदाज देतात. पण लक्षात ठेवा, रिपोर्ट पाहून स्वतःच निष्कर्ष काढू नका, तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करणं आवश्यक आहे. तर हा होता CBC टेस्टचा सोपा आणि छोटासा आढावा. आरोग्य तपासणीसाठी CBC हे पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. जर माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद.